काय रे विषय, काय रे विषय म्हणजे मटण 400 लोकांचं जेवणाचं काम होतं दाद्याकडे. कसबा सांगावला परवा दिवशी जत्रा होती माहिती आहे का भावानो. मग सहज मी दाद्याच्या कामावर गेलतो. असं दाद्या म्हटला, ए बाळ इथं बघत बसायचं नाही हा, जाऊन पहिला कांदा मारायचा म्हटला. मग भावानो मी कांदा मारायला घेतला आणि म्हटला टोमॅटो बी मार. 15 किलो भावानो टोमॅटो होता, ते पण मारून टाकला. आणि दाद्यानं बघा की जबरदस्तमध्ये राईस गेलता, असा लांबडा लांबडा आणलेला कुठला तरी तीन तांदूळ, खतरनाक होता तांदूळ. आणि ह्या मावश्याने कनी 30 किलो कनी पीठ मळलेलं बघा, 600 का 750 चपात्या गेलत्या आणि जबरदस्त चपात्या झालत्या मऊ, पार्टीला लय आवडल्या त्या चपात्या. आणि कनी मटण बघा तुमच्या आवडीचं, कोणाकोणाला आवडते भावानो ते कनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दादा कनी तांबडा रस्सा बनवाल ते मेनू बघा भावानो, अगाय आहे पांढरा रस्सा, आया या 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 तांबडा रस्सा विषय नॉटमध्ये. आणि हे तुम्हाला आवडते भावानो मटण मसाला, हे सगळ्यांनाच आवडते, काय कोणास ठाऊक. आणि हे बघा विषय नॉटमध्ये चिकन फ्राय. 7:30 वाजता कनी पब्लिक कनी जेवायला चालू जे झालं, आई शपथ नुसतं घुमवाल तर बघा, वड की वड, वड की वड, आडवा तेडवा हात नुसतं मार की मार असं माराल तर आणि घुमवाल तर. मी भावानो तिथनं कनी 12 वाजता बाहेर पडलो आणि सप्पईमध्ये कनी केसर खनीजवळ आलो. मी काय मटण खाईत नाही, मग येऊन इथे कनी पिस्ता खाल्लो 12 वाजता. आणि बॅटरी बघा की 13% राहिलेले आणि 12:44 झालते, मला याला तास लागला. आणि रंकाच्या मागं अंधार लय होता, भ्या लय वाटाल ती, गेलो शिस्ती शिस्तीत. तुमचं काम असलं की नाही भावानो नुसतं दादाला ह्या नंबरवरती फोन करा. विषय.